तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब मराठी चॅनलवर. तर आज आमच्या गुळसुंदे गावामध्ये सत्यनारायणची महापूजा आहे. तर त्या महापूजेची कशी तयारी चालू आहे हे तुम्हाला दाखवतोय आता. चला जाऊया, कारण सकाळी मला व्लॉग घ्यायला टाईमच नाही भेटला. तर आता चाललोय मी, बघूया कशी तयारी झाली ती. चला जाऊया तिकडे. सकाळपासून नव्हतो मित्रांनो, पण जरासा तरी खारीचा वाटा घेतोय मी. मला आता टॅमॅटो कापायला सांगितले कोशिंबीरसाठी. बारीक बारीक हे बघ, बारीक बारीक टॅमॅटो कापतोय मी आता. खारीचा वाटा घेतो. सकाळपासून मी काम करायला नव्हतो, पण काहीतरी द्या जरासं तरी काम करायला, त्यासाठी काम करतोय मी आता. अरे टॅमॅटो कापताना तरी दाखव काहीतरी, काय आहे तू पण असं करतोय, दाखव. ही पण दाखव, ही पण दाखव, किती कापले ती दाखव. मागातपासून सकाळपासून नव्हतं ना काम करायला, आता दाखव काम.
आणि ही पण कापल्यात.
मी आता तयारी करून आता पाया पडायला चाललो फॅमिली सोबत मुलींना घेऊन. आणि अशा प्रकारे ही बघा इथे गर्दी भरपूर झालेली आहे. महाप्रसादाची सोय झालेली आहे इथे. महाप्रसादाची सुरुवात. स्वागत आहे आपलं प्रशांत भाई. महाप्रसादाची तयारी इथं चालू झाली आणि तयारीमध्ये आहे जेवण वाढण्यासाठी. ही मंडळी बघा आमची छोटी छोटी मंडळी बघा जेवण वाढण्यासाठी इथे तयार आहेत. हे बघा गावात गावाकडची मुलं प्रोग्रामसाठी
धाव घाली आई, धाव घाली आई, धाव घाली आई, धाव घाली आई. आता पाहतेच काही, आता पाहतेच.
पाया पडण्यासाठी आता भरपूर गर्दी झालेली आहे आता इथं. लाईन वळवा अशी, लाईन वळवा अशी, या आतमध्ये, आतमध्ये या. हा?
इकडे जातो मला पण अ, इकडे जातो मला पण घेऊ ब्लॉग मध्ये असं काय.
ताई साहेब सुद्धा इथं आलेले आहेत. बापू, अरे बापू, अरे पप्पूला भारी काउंटर भेटलाय बापू. आणि महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे इथं. महाप्रसाद मुलं बघा, सर्व मुलं महाप्रसाद. शुभम अति.
कशी अशी कशी अशी कशी अशी कशी होत एक तळ, त्या तळ्यात मासा खेळ. गावाबाहेर होत एक तळ, त्या तळ्यात मासा खेळ. अशी कशी अशी कशी अशी कशी अशी कशी.
प्रसाद कायनकर सुद्धा इथं आलेले आहेत माझे मित्र अक्षयजी मोरे.
अक्षय मोरे आमचे बैलगाडा बैलगाडा मालक आहेत. आज झालेल्या मथुर आणि बकासूरच्या ज्या शर्ती होत्या त्यांच्यावरती त्यांची विवेचना चालू आहे. कोण जिंकला, कोण हरला आहे, त्याच्यावरती चर्चा करतायत ते.
आज मथुर आणि ब- या बैलाबद्दल
मथुर बैलाचे फॅन आहेत, मथुर फॅन, मथुर फॅन.
मथुरचे खास फॅन अक्षयजी मोरे. एक शर्ट लवकर हजेरी लावली. बघ शर्टवर रांद्या झालाय. पुन्हा एकदा भात घातला मित्रांनो. लांबून बघा मित्रांनो, आता जरा काउंटर खाली खाली झालाय. ही शेट मंडळी हा, ही सर्व म- बसलेत ना, ही शेट मंडळी, ही सर्व शेट मंडळी हा. हे सगळे बिझनेसमॅन इथे बघा. आदित्य गाताडे, कल्पेश टोकळ, सियो गाताडे, मंगेश शेठ टोकळ. बाय, बरी आहेस ना? आणि काय बोलतो?
नमस्कार करा. नमस्कार नमस्कार. यांचे बाबा आशिष पाटील यांचे बाबा.
अ? सध्या काउंटर रिकामा आहे इथे. हा अक्षा, अक्षा यांचा काउंटर सध्या रिकामा आहे. बघ काय आहे नाही ते बघ जरा. विघ्नेश शेठ आणि अक्षयची मम्मी पण आली आता इथं.
माझा आला का बोलू?
नाही नाही, काका थांबा, काका थांबा.
पुन्हा भात घ्यायला आलोय.
हा ओके ना? हा बस.
पुजारी
यांचा पूजेचा मान यांचा होता.
आमचे खास मित्र भावासारखे असे आमचे राजेशजी पाटील,
अरे
महेश भाई ठोकर आपल्या मदतीला आलेले आहेत.
आव.
बोला. बरोबर. हायकर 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 हर्ष भेटलेला आहे इथे. प्रांजल हायकर हायकर हायकर. कुठं होतास तू मागातपासून? मग होतास कुठं? कुठं गुलसून त्याला होतास काय? अरे पाय पाया पडायला आलास ना का तू? पाया पडून आलास तू? मग जेवलास का तू? कुठं तिकडं कशाला? हा पाया पाया पडलास ना का तू? कधी जेवलास का मग? चल मग आपण तिकडं जाऊ. चल तिकडं तिकडं जाऊ. चल तिकडं. पप्पा कुठे आहेत मग? मग तू जेवण बिवण आलत नाही काय?
ए जेवण वाढ, जेवण वाढ.
पप्पा कुठे गेले मग? पप्पा शॉपवर पप्पा शॉपवर गेलेत. बज्जू बाय काय म्हणतो? बराच जा जा पाया पडून ये जा. अरे ये कोण है रे? अरे ये कोण है?
ये हमारे गांव का सबका सबसे नटखट बच्चा कालू, एक कालू.
ए पप्पू दम ना द्यायचा. दम कशाला देताय पप्पू? आपली माणसं तर कल्प्या, अरे हा दम देतय. मंडळी जेवायला बसलेत आता आमच्या.
पप्पूला घे ना, पप्पूला घे ना, पप्पूला घे ना,
अरे पप्पूचा एक नंबर शूट घेतला मी.
पप्पूला घे.
सर आमच्या जेवायला बसलेत आता. अरे एक नंबर, एक नंबर. माग माग माग. एक नंबर रे ड्रेस. महाराज आलेत, महाराज आलेत, महाराज आलेत.
रसाळ महाराज का इकडे बघ, कॅमेऱ्यात बघ.
हे बघ,
कल्प्या
आणि मीटिंग चाललेली आहे इथं. सर्व मित्र भेट
थांब, मला बरोबर.
सगळे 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 येते, सगळे येते, काय घाबरू नका.
मी बघितला बोललो आता ह्यो भाड्या काढला भाड्याने, बोलो काय कलाकारगिरी केली तर बरी आहे.
अरे ना चढायचं आहे, पण विषय काय झाला माहिती का? चढ वर हो थांब, मला चढायचं नाही आता, मला दोन मिनिटं थांब मला.
तुम्ही धरला होतात ना वरती तू आणि भायड.
आज ठाकूर साहेब, हो ठाकूर साहेब, आज भरपूर मेहनत घेतली हो.
हो हो भरपूर भरपूर.
भाडू आमचे भाडू पाटील, दीपक पारंगे साहेब, शेखर पाटील, शेखर पाटील, प्रदीपजी साठी, अजून कोण जोशी साहेब,
शेखर पाटील, शेखर पाटील.
नाही ते फोटो व्हायरल करायला लागतील.
नाही ना, ते तुम्ही घ्याच ते आता येऊन एवढा मोठा त्यांनी हे केला आणि परिश्रम केले.
नाही मी ते काशीनाथ कातले साहेब होते
हा, त्यांनी काय केलं, ते टेम्पो आलेला होता कसला त्याचा, त्याला शिडी लावून त्या आमच्या तो काय बोलतो हायमास, हायमासच्या लावल्या.
ट्रॅपचा.
त्याचा प्रयत्न म्हणजे आमचे सदस्य.
नाही पण ती आपली आयडिया भारताच्या बाहेर गेली नाही पाहिजे, इंडियाच्या बाहेर. काय काय कमी जास्त काय? अक्षय, अक्षय कुठे? अक्षय, अक्षय काय ओके ना?
काय नाही, सर्व ओके आहे.
काय कमी जास्त काय नाही ना?
कोणाला काय कमी पडलेलं नाही, काय नाही.
मंडळी काय आयला विवेक, आयला विवेकनी मेहनत घेतली. बबडू हा आला आला अक्षय, अक्षय आला. ए, अक्षय अक्षय.
ए अरे ब्राईटनेस वाढव ना.
अरे दिसतच नाही रे अक्षय कुठे? अक्षय दिसतच नाही रे. तर मगाशी जेवण वाढणारी मंडळी आता जेवायला बसलेले आहेत तिथं. तर मित्रांनो ही छोटी मंडळी बघा कुठे जेवायला बसलेत. हे बघा कशी बिचाऱ्यांनी खूप मेहनत घेतली सकाळपासून, जेवण वाढण्यापासून ते खुर्च्या लावण्यापर्यंत आता खूप मेहनत घेतली, पण बिचारे आता जेवायला बसलेला असला. हे बघा मंडळी, इथून सुरुवात झाली जेवायला बसायला. ची मित्रमंडळी बघा त्यांना टाकून गपचूप गपचूप जेवायला बसतात. त्यांच्यामधला एक हा बघा, हा बघा इथं कसं गपचूप जेवायला बसला बघ, बापरे बघा आता लाजतंय जेवायला. अरे हात काढ, हात काढ, हा, बस. त्यात का लाजायचा. हे बघा हे बंधू आता इथे जेवायला बसल्यात. आता येऊ दे पण
वरती बघा ना.
बोल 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 आता बोल. फायनली आता माझा मित्र जेवायला बसलाय पप्पू. बिचाऱ्याने खूप खूप मेहनत घेतली पाणी वाढण्यासाठी बिचाऱ्याने.
पप्पूला पुरणपोळी नाही दिली बघा, पुरणपोळी नाही दिली त्याला.
पप्पू मित्र, अरे किती मेहनत घेतलीस रे पप्पू. अरे भरपूर भरपूर मेहनत घेतली पप्पूनी.
ए, पुरणपोळी नाही दिली त्याला.
अरे असं नाही बाबू. पाणी मंत्री जेवायला बसलेत, मला टाकून जेवायला बसलेत.
चार वेळा आवाज देऊन झाला आमचा.
आणि त्याच्यानंतर हे बघा बिचारे मगाचपासून जेवण वाढत होते, शेवटी जेवायला बसलेत, कंटाळून कंटाळून शेवटी जेवायला बसलेत. ते असंच असतं रे, लास्टला आपण जेवायला बसलो ना, काय ताटात येईल ते फक्त जेवायचं बस.
दोन दोन गुलाबजाम खाणारी माणसं.
ग्रुप ग्रुपनी जेवायला बसलेत बघा.
या जेवायला या.
बोल ना दर्श, ए दर्श बसलाच ना जेवायला. अरे ही गँग बघा, ही गँग ही गँग तुम्हाला नेहमी एकत्रच दिसणार हा जेवायला. तर फायनली जेवायला बसलो मी मित्रांनो. आता जेवतोय, जरा जेवताना नको रे दाखवू रे मला.
हॅलो,
चुरा राहिला ना.
आमचा ऑलराऊंडर इकडे आहे बघा.
गावातील सुप्रसिद्ध वडेवाले ते सुद्धा आता जेवायला आलेले आहेत इथे. आणि इथं फक्त ही लास्टची पंगत आता बसते. आणि उपा सिस्टम. बाबू जाम लवकर आलास रे बाबू.
माणुसकी राहिलेली नाहीये भावेशदा, माणुसकी राहिलेली
हा ना- नाही रे, असं प्रत्येकाची कामं असतात.
किती केला तरी.
नाही नाही नाही.